नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे केळ्याचा शिरा. कढई गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तूप घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. केळ्याचे काप घ्यायचं आहे. एक नग केळी घेतलं आहे. काजू घ्यायचे आवडीनुसार, बदाम घ्यायचे कापलेले आवडीनुसार. परतून घेऊया. रवा घ्यायचा आहे एक वाटी. केळी पण मऊ होऊन जातात असं भाजल्यावरती. व्यवस्थित आता परतून झालेला आहे. रवा लालसर झालेला आहे. मनुके घ्यायचे आवडीनुसार. पाव चमचा विलायची पावडर घ्यायचे. परतून घेऊया. गरम दूध घेतलेलं आहे. व्यवस्थित आता परतून घेतलेलं आहे. केळी एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता साखर घालणार आहे. मिक्स करून घेऊया. दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिट झालेलं आहे. आता झाकण काढूया. व्यवस्थित छान झालेला आहे शिरा. प्रसादासाठी करणार आहे, त्यामुळे तुळस घालायचं याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. तयार झालेला आहे प्रसादाचा शिरा. हे प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.